देवतरी त्याला कोण मारी या म्हणीचा आज नाशिककरांनी प्रत्यक्ष अनुभव घेतला आहे. नाशिकच्या वडाळा नाका परिसरातल्या जोया मुकद्दर खान या तीन वर्षाच्या चिमुकलीचा आयुष्याचा तो दिवस अखेरचा दिवस ठरला असता, मात्र तिने साक्षात मृत्यूलाच परत पाठवलं.
देवतरी त्याला कोण मारी या म्हणीचा जणू साक्षात्कारच आज नाशिककरांनी अनुभवलाय. नाशिकच्या वडाळा नाका परिसरातील जोया मुकद्दर खान या तीन वर्षाच्या चिमुकलीचा काळ आला होता, पण वेळ आली नाही म्हटल्यासारखं झालं आहे. ह्या चिमुकलीने यमराजाला यमलोकी वापस पाठवलं. जोया आईच्या मागे मागे घरातून बाहेर पडली होती, मात्र याची पुसटशी कल्पनाही तिच्या आईला नव्हती. आणि अचानक रस्ता ओलांडत असताना समोरून आलेल्या गाडीच्या चाकाखाली जोया गेली. गाडीचं पुढचं चाक आणि मागचं चाक जोयाच्या अंगावरून गेलं. पुढे गेलेल्या आईला काहीतरी घडल्याची जाणीव झाली. तिनं मागं वळून पाहिलं तर जोयाच्या अंगावरून गाडी गेली होती. आईच्या अंगाचा थरकाप उडाला आणि ती धावत जोयाला उचलायला गेली तर तीही झालेला प्रकार पाहून अवाक झाली. मात्र हा एक आईसाठी सर्वात मोठा सुखद धक्काच होता, कारण जोया पूर्णपणे सुखरूप होती. तिच्या पोटाला केवळ छोटीशी जखम झाली होती. प्रत्यक्षदर्शींसह डॉक्टरही या प्रकारानं आश्चर्यचकित झाले आहेत.